नाही, आमची पहिल्यापासून या आंदोलनाला पाठिंबाच आहे. जे पूर्वीचे पण शिस्तबद्ध पाठिंबे मोर्चे निघाले होते त्यालाही मान्य राजसाहेबांनी त्यांची स्तुतीच केली होती आणि जरांगे पाटील साहेबांना भेटूनही आले ते, त्यांची तब्येतीची विचारपूस केली होती. काल माझे मित्र धनंजय चाळके यांचा मला फोन आला की असं असं आम्ही उपोषणाला बसतोय, तर बोललो ठीक आहे, मी नक्की येऊन जाईन. आम्ही परवाची आमची मिटिंग झाली, त्या संदर्भातल्या काही गोष्टी यांना सांगितल्या की सरकार इतके दिवस बरं बरं बोलत होतं, काल पहिल्यांदा आमच्यासमोर खरं खरं बोललं. परिस्थिती काय आहे ती आम्हालाही समजली, त्याची जाणीव यांना करून दिली की काही गोष्टी आहेत त्या प्रोसेसने गेल्यावरच होणार आहेत. त्यासाठी खरं तर सरकारने मराठा समाजाला विश्वासात घेऊन या गोष्टी सांगणं गरजेचं होतं, जेणेकरून हा उद्रेक टाळता आला असता. अजूनही सरकार लवकरच होईल, थोडा वेळ द्या असं सांगतात, परंतु स्पष्ट काय प्रोसेस असेल, किती वेळ जाणार या हे अजून तरी या क्षणापर्यंत तरी माझ्या माहितीप्रमाणे कोणी सांगितलेलं नाही आहे. त्यामुळे माझी सरकारलाही विनंती आहे की त्यांनी समाजापुढे जाऊन, जरांगे पाटील साहेबांपुढे जाऊन त्यांना या गोष्टी सांगाव्यात, त्यांना जो आमरण उपोषण चालले तो सोडण्यासाठी विनंती करावी, जेणेकरून महाराष्ट्रात जो उद्रेक चालू आहे, काही ह्या आंदोलनाच्या पाठीमागे काही अजून काही शक्ती ज्या मराठा समाजाला बदनाम करण्यासाठी काही गोष्टी करतायत किंवा नाहक हा समाज आमचा बदनाम होतोय त्याच्यामुळे, तर या गोष्टी टाळता येतील. तर ह्यांचा कुठेतरी मॉरल सपोर्ट वाढवण्यासाठी, यांना समर्थन देण्यासाठी आम्ही नेहमीच असतो, त्यासाठी इथे आलो, त्यासोबत या गोष्टी त्यांना सांगण्यासाठी आलो.
गृहमंत्री सांगितले की जे हिंसक वळण जे मिळते आहे, जे जे आंदोलन करू, परंतु जरांगे पाटलांची अशी भूमिका होती की अशा प्रकारचे गुन्हे दाखल करून ते मागे घ्या.
नाही, खरं तर काल पण आम्ही तो विषय घेतला की तुम्ही जेव्हा 40 दिवसाची वेळ दिली तेव्हा काही गोष्टी मान्य केल्या. त्यातली एक गोष्ट ही होती की मागच्या वेळेस जो लाठीचार्ज झाला आणि त्यावेळेस जो उद्रेक झाला त्या लोकांवरचे तुम्ही गुन्हे अजून मागे नाही घेतले आणि आता नव्याने गुन्हे दाखल केले. कुठल्याही हिंसेचं समर्थन कोणीच करू शकत नाही, मराठा समाजही करत नाही. ज्या प्रकारे घरं वगैरे जाळण्याचा प्रकार झाला, मराठा समाज काय त्याला समर्थन करत नाहीये. परंतु त्या आधीचे गुन्हे त्यांनी जो प्रकार झाला तो एकदम वेगळा प्रकार होता, ते गुन्हे सरकारने मागे घ्यायला पाहिजे होते त्यावेळेस. आताही त्यांनी त्यांचं इंटेलिजन्स कामाला लावून या घटना ज्या घडत आहेत त्याच्या मागे कोण याचा तपास केला पाहिजे. उगीच पोलिसांची दोन्हीकडनं अडवणूक होते ना, लाठीचार्ज केला तरी त्यांना निलंबन होतंय आणि अशा वेळेस बग्याची भूमिका घेतली तर त्यांच्यावर टीका होते. अशा वेळेस सरकारने मग पोलिसांच्या मागे पण ठाम उभा राहायला पाहिजे, हे तेवढंच खरं आहे.
तुम्ही सांगितलं.
आरक्षणासंदर्भातलं सर्वपक्षीय जी बैठक झाली त्या बैठकीत काय ठरलं?
या बैठकीत सत्य परिस्थिती काय आहे ती समजली. इतके दिवस बरं बरं चालू होता, काल खरं खरं समजलं आम्हाला की maratha aarakshan हा समजा तुम्ही 2021ला सुप्रीम कोर्टाने फेटाळला. कुठल्या मुद्द्यावर फेटाळला की मराठा समाज हा पुढारलेला आहे, मागासलेला नाही आहे, मागासलेला हा सिद्ध करावा लागेल, त्यानंतर तुम्ही आमच्या पुढे या. तर त्यानंतर 2021 नंतर जो का कुठला सरकार होता, दोन्ही सरकार होते त्यावेळेस, तो जुना सरकार होता, नवीन सरकार आला, परंतु जरांगे पाटील साहेबांनी उपोषण करेपर्यंत याच्यात कोणी पुढाकार घेतला नाही. तो जर एम्पेरिकल डाटा काढून मराठा समाज मागासलेला आहे हे दाखवण्यासाठी त्यांना 4-6 महिने जाणार आहे. तो डाटा घेऊन त्यांना केंद्रापुढे प्रस्ताव पाठवायला लागणार आहे की हा समाज एवढ्या एवढ्या टक्के आहे, मागासलेला आहे, सामाजिक मागासलेला आहे, आणि त्यासाठी आम्हाला जो पर्सेंटेज आहे 50-52% तो वाढवून घ्यावा लागेल, तरच कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला हात न लावता हा विषय मार्गी लागू शकतो. मग समजा केंद्रातनं ही परत मान्यता आल्यावर ह्या समाजाला आरक्षण मिळणार आहे याबद्दल काही दुमत नाही. ही प्रोसेस व्यवस्थित चालली तर आरक्षण मिळेल, 100% मिळेल. परंतु ह्या प्रोसेसला जो कालावधी जाणार आहे, जो तुम्ही बोलता की सुप्रीम कोर्टापर्यंत टिकला पाहिजे, या प्रकारे जर आपल्याला हे करावं लागणार तर तो 2-4 महिन्याने होणार नाही आहे, त्याला कमीत कमी 1-1.5 वर्ष जाणार आहे. तर ही परिस्थिती सरकारने सांगायला पाहिजे. मराठा तरुणांच्या जीवाशी किंवा जे आत्महत्या होते त्यांच्या खेळ न करता प्रामाणिकपणे एकदा येऊन सांगा ना, बाबा झाल्या चुका आमच्या झाल्या, परंतु भविष्यात तुमचं काय करायचं असेल आम्ही करू, या या प्रकारे आपल्याला जावं लागेल. त्यासाठी जरांगे पाटील साहेब असतील, मराठा समाजाचे याचे क्रांती मोर्चाचे विनोद पाटील असतील, अशांची एक कमिटी बनवून वॉचिंगसाठी यांना ठेवून त्यांच्या मार्गदर्शन, उद्या कुठला सरकार बदली झाला तरी पण त्या ज्या फॉलोअप चालल्या त्यात बदल न येता हा प्रश्न कसा मार्गी लागेल यासाठी एक प्रामाणिक प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि ते समाजापुढे जाणं गरजेचं आहे.
इतक्या मराठा आरक्षणाबाबत दिशाभूल केली जात होती का? आणि आता ही गोष्ट इथपर्यंत गळ्याशी आल्यावर आता हालचाली सुरू केल्यात का
ना काय ज्या प्रकारे जरांगे पाटील साहेब चिवटपणे जे दटून आहेत त्यांचं कौतुकच केलं पाहिजे. किमान त्यांच्या ह्या जे उपोषण वगैरे त्यांनी केलं किंवा जे अडून बसलेले आहेत ठामपणे पाय रोवून, त्यामुळे या गोष्टी तर उघडकीस आल्या, नाहीतर आतापर्यंत 11 मुख्यमंत्री झाले मराठा समाजाचे, हेच गोल गोल फिरवते. परंतु आता कुठेतरी सत्य परिस्थिती त्या निमित्ताने काय होईना लोकांपुढे आलेली आहे आणि मला वाटतं आता त्याचा मराठा समाजानेही आणि सरकारने स्वीकार करून एक मध्यम मार्ग काढून एक सामंजस्याने सर्व तोडगा निघेल असं मराठा समाजाला आश्वासित करून यापुढे वाटचाल करावी.